भागीरथनामा, Pune News, महाराष्ट्राची भूमी किंवा महाराष्ट्र याबद्दल आज आपण 288 महाराष्ट्र निवडणुकीमध्ये आपण उभे आहात शिवाजीनगर माध्यमातून. तर आपण काँग्रेसमधून अपक्ष आपल्याला उमेदवारी तिथं न मिळाल्यामुळे आपण महाराष्ट्रामधले एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून आज आपण आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी आपण उभे आहात. तर आपण भागीरथनामा व इतर प्रेसला आपल्या माध्यमातून काय मानणं आहे? तर आपल्या पाठीशी खडकी किंवा शिवाजीनगर माध्यमातून आपल्या ज्या ओळखीचं माध्यमातून आहेत, आपलं चिन्ह हॉकी स्टिक व चेंडू आहेत, तर आपण सर्व नागरिकांना त्या माध्यमातून काय बोलू इच्छिता?
पहिले तर सर्व नागरिकांना एवढंच बोलू इच्छितो की तुम्ही जे मला माझ्या प्रचार च्या या जेवढा प्रवास आता प्रचाराचा केलाय त्याच्यामध्ये ते साथ दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याच्यामुळे जी ऊर्जा मिळाली आहे तर अजून मला असं वाटतंय की 23 तारखेला आपला रिझल्ट पॉझिटिव्ह भेटेल. दुसरी गोष्ट, सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की एक संधी द्या छत्रपती शिवाजीनगर विधानसभेला, त्या संधीचं सोनं करून दाखवणार, एवढीच आज इथं ग्वाही देतो.
प्रेसला
हा प्रचार प्रसाराचा शेवटचा टप्पा आहे आजचा, तर इतके दिवस प्रचार प्रसार सुरू आहे, तर नागरिकांमध्ये कसा प्रतिसाद मिळाला?
खूप चांगला प्रतिसाद आहे आणि जिथं गेलो तिथं complaints and complaints and complaints होते लोकांचे. ह्याच्यावरूनच कळालं की जे सत्तेमध्ये होते किंवा ज्यांनी यावर काही कामं केले नाही, ज्या गल्लीत वडरवाडीची वस्ती असू द्या किंवा औंधचे सोसायटीज असू द्या किंवा प्रभात रोडचे सोसायटीज असू द्या आणि पाटील इस्टेटची झोपडपट्टी असू द्या, जिथं पण गेलो तक्रारीशिवाय लोकांकडे कुठेही संतुष्टी हा शब्दच नव्हता. सगळ्याकडनं पाणीचा प्रॉब्लेम, गटरचा प्रॉब्लेम, रोडचा प्रॉब्लेम, जॉबचे प्रॉब्लेम, सगळ्यांनी एवढे प्रॉब्लेम दिलेत आणि त्यांना एक ऐकणारा आपल्यातला कोणतरी भेटला म्हणून त्यांनी माझ्यासमोर सगळी मांडणी केली आणि एक असा विश्वास त्यांना वाटला की हा माणूस आपल्यासाठी काहीतरी करू शकतो. दोन मोठे पक्षांमध्ये एक तिसरा आमचा ऐकणारा आमच्यामधला एक पर्याय त्यांनी असं माझ्यात बघितलं आणि माझ्यासमोर त्यांचे सगळे प्रश्न आणि जे त्यांना प्रॉब्लेम आहेत ते सगळे मांडले.
सामान्याच्या जिव्हाळ्याचा माणूस.
येस, असं बोलू शकता तुम्ही.
तर नागरिकांना काय आव्हान
Thank you.
नागरिकांना हेच आवाहन करेन की 11 नंबरचा बटन दाबून परवा जास्तीत जास्त मतदान करून छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात मला हॉकी आणि बॉल, भारताचा जो नॅशनल खेळ आहे हॉकी, ते हॉकी आणि बॉलच्या जीवावर मला विधानसभेत पाठवा. 100% आपण विधानसभा गाजवून दाखवू.
धन्यवाद. Thank you sir.
आपण माहिती दिल्याबद्दल, भागीरथ नामा व इतर चॅनलला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आपल्याला चॅनलच्या वतीनं, सर्व वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.